नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि त्या क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. विधानसभेच्या निकालाचा मतमोजणी होऊन निकाल लागण्यासाठी आता काही तास उरलेले असताना JNC City न्यूजनं वेगवेगळ्या मतदारसंघाचा सर्वे करून आपलं एक्झिट पोल आधीच डिक्लेअर केलेलं आहे. त्याचमध्ये एक छोटासा भाग म्हणून परभणी जिल्ह्याचा अंदाज आम्ही वर्तवत आहोत. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 4 मतदारसंघ येतात, त्यामध्ये गंगाखेड, परभणी, पाथरी आणि जिंतूर. यापैकी विद्यमान परिस्थिती जी होती त्या ठिकाणी गंगाखेड येथील विद्यमान आमदार रत्नाकर काका गुट्टे हे रासपचे आहेत. पाथरी येथे काँग्रेसचे सुरेश वरपुडकर, परभणी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे राहुल पाटील आणि जिंतूर येथे मेघना बोर्डीकर साकोरे या भाजपच्या आमदार आहेत. असे 4 पक्षांचे 4 आमदार या मतदारसंघात होते. यापैकी या निवडणुकीमध्ये या 4 पैकी 3 आमदार 3 मतदारसंघामध्ये परिवर्तन होत आहे. एका मतदारसंघामध्ये मात्र आमदार पुन्हा तेच निवडून येतील अशी एक परिस्थिती आमच्या एक्झिट पोलमध्ये दिसते आहे. आता हे 3 आमदार कोण आहेत जे बदलणार आहेत आणि त्या ठिकाणी परिवर्तन का घडतंय, चौथ्या ठिकाणी परिवर्तन घडत नाही तर का घडत नाहीये, याचा आपण सविस्तर तपशीलवारपणे आपण चर्चा करूया. परभणी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या ठिकाणी विद्यमान आमदार राहुल पाटील हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. परभणीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच सत्ता बऱ्याच वर्षांपासून राहिलेली आहे, मध्ये एक काही अपवाद सोडले तर. मात्र या ठिकाणी राहुल पाटील यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी भाजपचे आनंद भारोसे यांनी ऐनवेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि एकनाथ शिंदेंची उमेदवारी त्यांनी आणली. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून तर प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आनंद भारोसे हे मात्र पिछाडीवर असल्याचं दिसून येत होतं आणि एकतर्फी विजय राहुल पाटलांचा होताना दिसत होता. मात्र 2 दिवसामध्ये संपूर्ण चित्र पालटलं आणि आनंद भारोसे यांनी प्रचारामध्ये प्रचंड मुसंडी घेतली आणि ते विजयाला गवसणी घालण्याच्या समीप जाऊन पोहोचलेले आहेत. हे कसं घडलं? तर सुरुवातीला जसा आनंद भरोसेंचा प्रचार मागे पडला होता, त्याचं कारण असं होतं की भाजपच्या मंडळींशी त्यांचा समन्वय नाही आणि म्हणून भाजपचे कुठलेही कार्यकर्ते त्यांच्यासोबत नव्हते उमेदवारी अर्ज दाखल करताना देखील. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या सभेला देखील भाजपचे प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी व्यासपीठावर नव्हते. एवढंच नव्हे तर भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं संपूर्ण निवडणुकीमध्ये जिंतूर मतदारसंघामध्ये कार्यरत असलेलं दिसून आलेलं होतं. आणि म्हणून असं वाटत होतं की आनंद भारोसे हे फार पिछाडीवर पडलेले. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये दरम्यानच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचे माजूलाला यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. हा अर्ज बाद होण्यामागे राहुल पाटलांचीच काहीतरी राजकीय खेळी आहे असा समज दलित समाजामध्ये झाल्यामुळे हा दलित समाज राहुल पाटलांवर नाराज होता. त्यानंतर पुढे जेव्हा उलेमांनी त्या नोमानी यांनी पत्रकार परिषद घेऊन राहुल पाटील यांना पाठिंबा दिला, त्याकडे पाथरीमध्ये वरपुडकरांना पाठिंबा दिला, त्यानंतर मला वाटतं राहुल पाटलांच्या प्रचारामध्ये कुठेतरी शिथिलता आली आणि मुस्लिम मतं हे अल्पसंख्याक मतं ही आपलीच आहेत, हे आपल्याला सोडून जाणार नाहीत हा विश्वास त्यांना झाला. आणि म्हणून या अल्पसंख्याक समाजातील काही मोजक्या नेत्यांना त्यांनी हाताशी धरलं. रसद तिथपर्यंतच पोहोचली, ती रसद खाली गेली नाही याचा रोष म्हणून अल्पसंख्याक महिला त्याचप्रमाणे पुरुष यांच्या मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणावर घसरला आणि इथे पहिला फटका राहुल पाटलांना बसताना दिसला. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत अनुभव असा आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, परभणी ग्रामीण भागातून मोठी लीड मिळते, शहरी भागातून कधी लीड मिळालेली नाही. आणि म्हणून यावेळी ग्रामीण भागातून राहुल पाटील यांना मताधिक्य मिळताना दिसत नाहीये. या ठिकाणी स्थानिक विरुद्ध परका असा वाद झाला आणि या वादानं चांगलंच मोठं रूप घेतलं आणि <clears throat> आनंद भारोसे यांच्या पाठीशी ग्रामीण भाग धनुष्यबाणाच्या पाठीशी मोठ्या संख्येनं उभा राहिलेला दिसत आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये ही आनंद भारोसे यांची विजयाकडे झेप घेण्याची ही कारणं आहेत आणि विद्यमान आमदार राहुल पाटील यांची पिछेहाट होण्याची देखील ही कारणं आहेत. मग लोकसभेला जर बंडू जाधव यांना अल्पसंख्याक मुस्लिम समाजाची मतं भरभरून मिळाली, मग ती मतं ह्या वेळेस का नाही मिळाली? मग ह्या मशालीला भडकवण्यामध्ये, ही मोठ्या तेजानं भडकण्यामध्ये लोकसभेच्या वेळेस जर हिरव्या तेलाची मोठा वाटा होता, तर मग विधानसभेच्या वेळेस या हिरव्या तेलाची कुपी कुणी लपवून ठेवली असा प्रश्न मात्र या निमित्ताने उपस्थित होतोय. आता विचार करूयात आपण, म्हणजे त्या ठिकाणी परभणी मतदारसंघामध्ये राहुल पाटील यांचा पराभव होताना दिसतोय. आता विचार करूयात आपण जिंतूर मतदारसंघाचा. जिंतूर मतदारसंघामध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे सुरेश नागरे यांची एंट्री झाल्यामुळे या ठिकाणचं समीकरण बदललेलं आहे. जातीय समीकरणामध्ये या ठिकाणी जवळपास 97,000 मराठा मतं आहेत, वंजारा समाजाची आणि बंजारा समाजाची जवळजवळ 45,000 मतं आहेत. त्याचबरोबर धनगर हटकरांची मतं देखील लक्षणीय आहेत. त्या खालोखाल अल्पसंख्याकांची मतं देखील तिथे मोठ्या संख्येनं आहेत. आणि जातीय समीकरणाचं सोशल इंजिनिअरिंग जर आपण बघितलं तर जरांगे फॅक्टरमुळे मराठा मतांचा फटका हा मेघनाताई बोर्डीकर यांना बसताना दिसतोय. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज हा विजय भांबळे जे की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी जाताना दिसतोय. मुस्लिम समाज देखील त्या ठिकाणी भांबळेंच्या सोबत मोठ्या संख्येने जाताना दिसतोय. वंजारा आणि बंजारा, वंजारी आणि बंजारा हा समाज मोठ्या संख्येनं सुरेश नागरेंकडे जाताना दिसतोय. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी त्यांनी आणल्यामुळे दलित समाज देखील मोठ्या संख्येनं त्यांच्याकडे जाताना दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये मेघनाताई बोर्डीकर यांच्याकडे जर मतं उरतात ही मतं त्यांना विजयापर्यंत घेऊन जातील असं वाटत नाही. हे आता जे एक्झिट पोलमधनं आम्हाला चित्र दिसलेलं आहे त्या ठिकाणी विजय भांबळे आणि सुरेश नागरे यांच्यामध्ये लढत होताना दिसते. चुरशीची लढत, नेमका कोणाचा विजय होईल हे तर काही तासामध्ये आपल्याला कळणार आहे. आता आपण वळूयात पाथरी मतदारसंघाकडे. पाथरी मतदारसंघामध्ये 2019मध्ये सुरेश वरपुडकर यांचा काँग्रेसकडून विजय झालेला होता. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी होती, राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ होती आणि बाबा जानी सुरेश वरपुडकरांच्या सोबत होते. यावेळी मात्र बाबा जानी यांनी बंडखोरी केलेली आहे. त्याचबरोबर फड यांनी देखील बंडखोरी करून महादेव जानकर यांचं तिकीट आणलेलं आहे, सॉरी त्यांनी देखील अपक्ष उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर सय्यद हे जे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. बहुरंगी लढतीमध्ये सुरेश वरपुडकरांचा फायदा होतो आणि सुरेश वरपुडकर निवडून येतात अशा पद्धतीचा इतिहास आहे. मात्र ही निवडणूक या इतिहासाला अपवाद ठरते की काय सुरेश वरपुडकरांच्या बाबतीत, असं चित्र समोर येऊ लागलेलं आहे. त्या ठिकाणी राजेश विटेकर जे की अजितदादा पवार यांच्या गटाकडून, यांच्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. ते विधान परिषदेचे सदस्य असताना देखील विधानसभेची त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि तिथे राजेश विटेकर यांनी चांगलीच मुसंडी मारलेली दिसते. जरांगे फॅक्टर तिथे नेमका कोणासोबत जातो हे अजून त्याचा उलगडा झालेला नाही. मात्र या मतदारसंघामध्ये वैयक्तिक कामाव्यतिरिक्त जसं की मोहन फड यांनी आमदार असताना त्यांनी 40-45 हजार लोकांना जे तो वैद्यकीय सेवा पुरवलेली होती त्याचा फायदा त्यांना 2019च्या निवडणुकीत झाला नाही, त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. वैयक्तिक कामापेक्षा सार्वजनिक कामावर लोकांचा जास्त विश्वास आहे किंवा लोकांना ती अपेक्षा आहे. मात्र या मतदारसंघामध्ये सार्वजनिक कामं जर बघितली तर तिकडनं सेलूवरनं येणारा सोनपेठ मार्गे इकडे पुढे परळीला जोडणारा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याची अवस्था ह्या 28 किलोमीटर जाण्यासाठी जवळपास 1.5 ते 2 तास लागतात. अशीच अवस्था या मतदारसंघातल्या बाकी रस्त्यांच्या बाबतीत आहे, सार्वजनिक सुविधांच्या बाबतीत आहे. म्हणून हा राग कुठेतरी लोकांच्या मनामध्ये आहे. सय्यद जे की गब्बर म्हणून ओळखले जातात, यांनी गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांचे ते कार्यकर्ते असल्यामुळे त्यांनी भरघोस निधी त्या ठिकाणी आणला आणि हा निधी सार्वजनिक कामावर त्यांनी खर्च केला. त्यांच्या प्रचाराचा मुद्दा हेच होता की मी कुठल्याही पदाधिकारी नसताना, कुठलाही लोकप्रतिनिधी नसताना मी एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी आणला आणि मतदारसंघामध्ये विशेष करून दलित वस्तींमध्ये बुद्धविहार असतील, सडका असतील, आणखी काही सुविधा असतील, यावर मी कोट्यवधी रुपये निधी खेचून आणून खर्च केलेला आहे. मला जर आमदार म्हणून संधी दिली तर मी या मतदारसंघाचा कायापालट करेन, अशी त्यांची प्रचाराची दिशा होती. त्या उलट सुरेश वरपुडकर यांची मदार पारंपरिक त्यांच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीनुसारच त्यावर ते विसंबून राहिलेले होते. या निवडणुकीमध्ये कुठेतरी सुरेश वरपुडकरांचा पराभव होताना दिसतोय. अशा पद्धतीनं परभणी, गंगाखेड आणि जिंतूर या 3 मतदारसंघामध्ये परिवर्तन होताना दिसतंय. चौथा मतदारसंघ राहिला गंगाखेड. गंगाखेडमध्ये परिवर्तन होताना दिसत नाही. तिथे भलेही विशाल कदम यांच्या पाठीशी मराठा समाज एकजुटीने उभा राहिलेला आहे, मोठ्या संख्येने उभे राहिलेला आहे. मात्र रत्नाकर गुट्टे यांनी त्यांच्या गेल्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 2.5 वर्षामध्ये जी सत्ता युतीची सत्ता आलेली आहे, या कार्यकाळामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर निधी खेचून आणला. गावगावच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या, त्या समस्यावर इलाज करण्यासाठी निधी खेचून आणून त्या ठिकाणी त्यांनी विकास कामं केली. त्याचबरोबर 19मध्ये ते जेलमध्ये असताना निवडून आले, कारागृहात असताना निवडून आले. या मतदारसंघामध्ये लक्ष्मी अस्त्राचं मोठं वापर झाला अशी चर्चा त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रभर होती. एकीकडे घनदाट मामा, दुसरीकडे संतोष मुरकुटे आणि रत्नाकर गुट्टे या तीनही उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणावर धनलक्ष्मी, लक्ष्मी अस्त्राचा वापर झाला अशी चर्चा महाराष्ट्रभर होती. मात्र गुट्टे यांनी दाखवून दिलं की फक्त लक्ष्मी अस्त्राच्या भरवशावर निवडणूक जिंकता येत नाही, त्यासोबत कार्यकर्तृत्वाचीही जोड लागते. त्याचबरोबर विकासाची दृष्टी, व्हिजन देखील असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ती दृष्टी त्यांच्या प्रचारामध्ये त्यांनी हेच मुद्दे मांडले की मी हा हा विकास केला, ही विकास कामं केली आणि हे माझं फोर्थ प्रोजेक्शन आहे, या पद्धतीनं मला द्यायला तर पुन्हा पुढची 5 वर्ष तुम्ही संधी द्यावी, जेणेकरून या मतदारसंघाचा अशा अशा पद्धतीनं मला विकास करायचा आहे. हे मुद्दे कदाचित जनतेच्या पसनी पडले आणि एकंदर जी काही स्ट्रॅटेजी सर्व उमेदवारांची होती त्याला देखील रत्नाकर गुट्टे काका उरल्याचं दिसतंय. आणि म्हणून या ठिकाणी गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे यांचा विजय आम्हाला दिसतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी परिवर्तन होताना दिसत नाही. हे झालं आमचं मत. अर्थात हे सगळं आम्ही पूर्ण मतदारसंघांचा दौरा करून, मतदारांशी चर्चा करून आणि सगळा सांगोपांग याचा सविस्तर विश्लेषण करून हे गणित आम्ही मांडलेलं आहे. प्रत्यक्षात काय होतंय हे तर काही तासांमध्ये कळणार आहे. मात्र तोपर्यंत आमचं हे मत याच्याशी आपण सर्व 100% सहमत असावंच असा आमचा आग्रह नाही. आपली मतं काही भिन्न असू शकतात. जी काही मतं आहेत ती आपण कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे देखील आम्हाला कळवा. जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्याने बघायला मिळावेत म्हणून आमचा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. निवडणूक पार पडलेली आहे. निकाल मतमोजणीनंतर जे काही निकाल येतील ते निकाल आपण स्वीकारले पाहिजे. बाकीचे काय पक्षभेद, व्यक्तिभेद, नेता, कार्यकर्ते हे सगळे निकाल घोषित होतात, संपुष्टात येतात. जो कोणी उमेदवार निवडून येतो तो आमच्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो, तो प्रतिनिधित्व करत असतो आणि तो संपूर्ण मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो. ही वास्तविकता आपल्याला स्वीकारावी लागेल आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा आकस न धरता जो काही निकाल येईल तो निकाल आपण खिलाडू वृत्तीने स्वीकारावा आणि त्याचा जल्लोष साजरा करावा. नमस्कार.